ठाण्यात सत्ता आणायची असेल तर रावणाच्या अहंकाराचे दहन करावे लागेल, असे आव्हान गणेश नाईक यांनी एकनाथ शिंदेंना दिलं होतं. महापालिका निवडणुका जसजशा जवळ येत आहेत तसतसे गणेश नाईक थेट एकनाथ शिंदेंना अंगावर घेत आहेत. गणेश नाईकांच्या एकनाथ शिंदेंवर धडधडत असलेल्या तोफेला देवेंद्र फडणवीस रसायन पुरवत असल्याची शंका व्यक्त होते.
म्हणजे देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे असं एक भांडण सध्या वरच्या राजकारणात सुरू आहे आणि मग त्यासाठी गणेश नाईकांना एक वेगळ्या पद्धतीने रसद पुरवली जाते आणि त्यामुळे एकनाथ शिंदे यांना जास्तीत जास्त डॅमेज कसं करता येईल यासाठी भारतीय जनता पार्टीकडून किंवा देवेंद्र फडणवीस यांच्याकडून एक प्रयत्न केला जातोय आणि ह्या प्रयत्नाचाच हा भाग आहे की गणेश नाईक अलीकडे एकनाथ शिंदे यांच्यावर जोरकसपणाने टीका करताना दिसत आहेत.
एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री पदावर बसवून स्वतःला उपमुख्यमंत्री व्हावं लागणं हे फडणवीसांच्या फारच जिव्हारी लागलं होतं. गणेश नाईकांना ताकद देण्यामागे हे एक प्रमुख कारण असल्याचे राजकीय विश्लेषक विकास महाडिक यांना वाटतंय.
हा संपूर्ण जो काही 2.5 वर्षाचा त्यांच्या वेळचा काळ आहे तो फडणवीस यांनी कशा प्रकारे काढलेले ते त्यांना माहीत आहे. आणि फडणवीस हे जरी मुख्यमंत्री असले तरी ते मनात ठेवणारे काही गोष्ट आहेत, मनात ठेवून राजकीय डावपेच करणारे आहेत. आणि ज्यावेळी शपथविधी घ्यायचा कार्यक्रम होता त्यावेळी एकनाथ शिंदे साधी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घ्यायला तयार नव्हते आणि फडणवीस यांना खूप असं त्यांची मनधरणी करून त्यांना उपमुख्यमंत्री पदाची शपथ घ्यायला भाग पाडलं गेलं होतं. त्यानंतर मग बऱ्याच वेळा एकनाथ शिंदे नाराज होते, ते गावी जाऊन बसत होते. या ह्याच्यामुळे फडणवीस यांना प्रत्येक वेळी अशी अस्थिरता वाटलेली आहे आणि त्यांचं गृहमंत्रीपद पण त्यांनी मागितलं होतं. या सगळ्या गोष्टीचा राग तर फडणवीस यांच्या मनात आहे आणि तो असा वेळोवेळी उफाळून येतो आणि ती जी काही त्यांची शिंदे वर्सेस फडणवीस असं जे काही संपूर्ण वातावरण आहे ते गेली महाराष्ट्रात चालूच आहे. आणि फडणवीस यांना चिंता यासाठी नाही की त्यांच्या बाजूला अजितदादा पवार आहेत आणि जरी शिंदे नाराज झाले, शिंदे गेले तरी पण अजितदादा पवार यांची ताकद त्यांच्यासाठी आहे आणि फार काही फरक नाही आहे भाजपकडे, म्हणजे 10-15 आमदारांचा फरक फक्त आहे आणि त्यातले काही बरेच आमदार हे शिंदे सेनेकडून फडणवीसांनी पाठवलेले आहेत आणि ते शिंदे सेनेकडूनच निवडून आमदार आलेले आहेत, त्यामुळे त्यांची ती चिंता नाही. परंतु या दोन नेत्यांमध्ये वितुष्ट आहे, वाद आहे, हे जगजाहीर आहे. फक्त ते काही सांगत नाही. म्हणजे तुम्हाला एक साधं उदाहरण द्यायचं झालं तर नवी मुंबई विमानतळाला ज्यावेळी भेट द्यायला, पाहणी करायला फडणवीस आणि शिंदे साहेब आले होते, त्यावेळचं संपूर्ण जे काही वातावरण होतं ते अनेकांनी पाहिलेलं आहे. तिथेच त्यांच्यासमोरच प्रेस कॉन्फरन्स झाली, त्यावेळी एकनाथ शिंदे यांचा संपूर्ण नाराजी चेहऱ्यावरून दिसत होती आणि ही नाराजी अनेक वेळा अनेक ठिकाणी अनेक कार्यक्रमांमधून दिसून आलेली.
गणेश नाईक आणि एकनाथ शिंदेंच्या संघर्षामागे केवळ भाजपचेच राजकारण नाही, तर या वादाला गणेश नाईक आणि आनंद दिघे यांच्यापासून सुरू असलेल्या राजकीय वर्चस्वाच्या संघर्षाची किनार आहे.
तसं पाहिलं तर गणेश नाईकांचा जर सामना जर कोणाचा होता तो आनंद दिघेंबरोबर होता आणि ज्यावेळी आनंद दिघे वर्सेस गणेश नाईक असं ज्यावेळी राजकीय वैर होतं त्यावेळी एकनाथ शिंदे कुठेच नव्हते आणि एकनाथ शिंदे आणि गणेश नाईक यांच्यामध्ये जे काही वयाचं अंतर आहे ते 10-15 वर्षाचं आहे. त्यामुळे तसे गणेश नाईकांना एकनाथ शिंदे हे ज्युनियर आहेत आणि एक ज्युनियर ठाणे जिल्ह्यातलाच एक नेता असं आपण म्हणतो ना मराठीत, कानामागून आलं आणि तिखट झालं, तसे एकनाथ शिंदे पुढे आले, शिवसेनेत आले, शिवसेनेत स्टॅब्लिश झाले, त्यांनी जो काही बंड केला त्याच्यानंतर ते मुख्यमंत्री झाले. तर ही त्यांची जी राजकीय कारकीर्द आहे, प्रगती आहे, त्याच्या पुढे हे गेलेले आहेत. म्हणजे गणेश नाईक केवळ फक्त एक कॅबिनेट मिनिस्टर गेली 10-15 वर्ष राहिले, परंतु ठाणे जिल्ह्याला एकनाथ शिंदे यांच्या स्वरूपात मुख्यमंत्रीपद मिळालं. आणि एक अशी कुठेतरी एक सहल असते की काल आलेला हा एकनाथ शिंदे किंवा हे एकनाथ शिंदे आणि पुढे गेलेले आहेत आणि आता तर ते एका पक्षाचे प्रमुख पद आहे. तुम्ही एक बारकाईने बघाल का की एकनाथ शिंदे हे गणेश नाईकांनी जरी कितीही टीका केली तरी ते उत्तर देत नाही, ते त्यांच्या कार्यकर्त्यांना किंवा नेत्यांना सांगतायत.
नेत्यांचं.
गणेश नाईक एकनाथ शिंदेंवर सातत्याने टीका करत आहेत, पण या टीकांवर एकनाथ शिंदे मात्र काहीही प्रतिक्रिया देत नाहीयेत. एकनाथ शिंदेंच्या अनुल्लेखामागे एक सुज्ञ राजकीय खेळी दडली आहे.
म्हणजे ते असं एका अर्थाने असं सांगू इच्छितात की तुम्ही माझ्या तुलनेचे नाही. त्या एकनाथ शिंदेने जर तुलना करायची, म्हणजे जर टीका करायची असेल तर ती उद्धव ठाकरेंवर करतात. ते इतर कुठल्या नेत्याने जर त्यांच्यावर टीका केली तर त्याला ते उत्तर देत नाहीत, त्यांचे नेते किंवा त्यांचे कार्यकर्ते हे त्याला उत्तर देतात.
बरं, मला एक सांगा की ठाण्यामध्ये नवी गणेश नायकांना आपलं वर्चस्व, भाजपची ताकद वाढवायची आहे की स्वतः एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाला शह द्यायचा आहे.
गणेश नाईक मुरब्बी राजकारणी आहेत. त्यांचे सर्वच पक्षांसोबत चांगले संबंध आहेत. एकनाथ शिंदेंच्या विरोधकांची मदत घेऊन एकनाथ शिंदेंना घेरण्याचा डाव ते खेळू शकतात.
ते जरी महाविकास आघाडीमधल्या काही घटक पक्षांची पण मदत घेऊ शकतील, कारण इथे त्यांची लढाई एकनाथ शिंदेच्या वर्चस्वासाठी आहे. म्हणजे शिवसेनेचं, शिंदे सेनेचं वर्चस्व इथे पुन्हा प्रस्थापित होऊ नये. आणि गेली 30 वर्ष गणेश नाईकांनी जिथे जे ज्या पक्षात होते त्या पक्षाची सत्ता नवी मुंबई महापालिकेवर अबाधित ठेवलेली आहे. तर हे जे संपूर्ण म्हणजे त्यांचं जे एक गड आहे तोच नवी मुंबई आहे आणि तो राखला गेला पाहिजे यासाठी ते संपूर्ण प्रयत्न करणार. मग ते यासाठी कुठल्याही त्यांच्या विरोधकांची पण मदत घ्यायची वेळ आली तरी ते मदत घेणार आहेत आणि त्यांचा सामना खरा शिंदे सेनेबरोबर राहणार आहे.
राज्यात कुणाचीही युती आघाडी हो, पण नवी मुंबईत मात्र शिंदे गट आणि भाजपचाच एकमेकांच्या विरोधात उभे ठाकणार आहेत. नवी मुंबईत एकनाथ शिंदे विरुद्ध गणेश नाईक असा सामना रंगणार आहे.
त्याच्यात संपूर्ण राज्यात जरी शिवसेना आणि भाजपची युती झाली म्हणजे शिंदे सेनेची, तरीही नवी मुंबईत एक वेगळा प्रयोग होणार आहे आणि तो म्हणजे स्वतंत्र भाजप इथे लढणार आहे आणि शिंदे म्हणजे भाजपची खरी लढत शिंदे सेनेबरोबर असेल किंवा शिंदे सेनेची खरी लढत ही भाजपबरोबर होणार आहे.
महायुतीत असतानाही एकनाथ शिंदेंना दुहेरी संघर्षाला तोंड द्यावं लागत आहे. एकाच वेळी शिवसेना उद्धव ठाकरे आणि महायुतीतील विरोधांना एकनाथ शिंदेंना सामोरे जावं लागतंय. गणेश नाईकांच्या माध्यमातून एकनाथ शिंदेंना होम ग्राउंडवर खिळवून ठेवण्याच्या राजकीय डावावर एकनाथ शिंदे कोणता प्रतिडाव टाकणार, या संघर्षाचा शेवट नेमका काय असेल हे प्रत्यक्ष निवडणुकीतच कळेल.